हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashri recipesमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी एक नवीन व्लॉगचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओला सुरुवात करताना नेहमी आपण गार्डन पाहतो, तर आज पाहू शकता गार्डनचे हाल. तर काल एक दिवस मी पाणी घातलं नव्हतं, तर पाहू शकता एकदम सर्वच झाडं सुकून गेलेले आहेत. पण आपल्या मोगऱ्याला तर पाहू शकता किती फुलं येतात. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर रात्री थोडंसं वारं झा सुटल्यामुळे पाहू शकता गार्डनचे काय हाल झालेले आहेत आणि ही कुंडी पूर्ण फुटलेली आहे. आणि इथे पाहू शकता एक दिवस मी पाणी घातलेलं नाही तर झाडं कसे सुकून गेलेले आहेत, पूर्ण पानं कसे सुकलेले आहेत पाहू शकता. तर आणखीन एक दुःखाची गोष्ट म्हणजे इथे पाहू शकता माझी ही वेल टर्टल वाई वाईन खूप लांब झाली होती आणि ही कुणं तोडली का वाऱ्याने तुटली काही माहीत नाही, पण पाहू शकता पूर्ण तुटून गेलेली आहे. तर आज मी पूर्ण गार्डनची क्लिनिंग करणार आहे. जे हे सुकलेले पानं आहेत हे पूर्ण आपल्याला काढायचे आहेत, कारण पूर्ण झाडाची जी एनर्जी असते ती ही सुकलेल्या पानालाच जाते. आणि याची माती भुसभुशीत करून याला पाणी घालायचं आहे. तर झाडांसाठी जर आठ दिवसातून एवढं जरी केलं तरी झाडं व्यवस्थित राहतात. इकडे पाहू शकता हे गुलाबाचे तर पूर्ण पानं सुकलेलेच आहेत. पाऊस पडलं की लगेच परत हिरवे होतात. फक्त आपल्याला हे सुकलेले तेवढे पानं काढून घ्यायचे आहेत. मोगऱ्याचे जे सुकलेले फुलं असतात ते सुद्धा आपल्याला नियमित काढावं लागतात. सर्व गुलाबाचे झाडं पाहू शकता सुकून गेलेले आहेत.
फक्त हे एक झाडच थोडंसं हिरवं राहिलेलं आहे, कारण इकडे थोडेसे कमी ऊन येते, त्याच्यामुळे हे हिरवं राहिलेलं आहे. पाहू शकता, हे दिवसभर सावलीत असल्यासारखंच राहतंय. आणि इथे खाऊच्या पानाचा वेल पाहू शकता कसा सुकून गेलेला आहे उन्हामुळे. याचे सुद्धा पानं सुकून गेलेले आहेत. तर आपल्याला सुकलेले सर्व पानं काढून घ्यायचे आहेत. हे सुद्धा पाहू शकता पूर्ण सुकून गेलेलं आहे. तर पूर्ण झाडाची क्लिनिंग केल्यानंतर मी बाल्कनी क्लिनिंग करून घेणार आहे आणि सर्व झाडांना पाणी घालणार आहे. तर आज गार्डनमध्ये आल्यानंतर इथे पाहू शकता एक मला एवढंसं झाड दिसलेलं आहे. हे असंच आलेलं आहे, मी बिलकुल लावलेलं नाही. तर हे कढीपत्त्याचं झाड आहे, पाहू शकता. आज अचानकच मला याची पानं दिसलेले आहेत आणि या झाडाची सावली असल्यामुळे याची वाढ सुद्धा छान झालेली आहे, पाहू शकता. तर कढीपत्त्याचे झाड मी विकत खूप वेळेस आणून लावलं होतं, तर एकही आलं नाही आणि हे अचानकच आलेलं आहे. ही एक आनंदाची गोष्ट आहे. तर इथे पाहू शकता माझी बाल्कनी सर्व व्यवस्थित स्वच्छ क्लीन झालेली आहे. हे सर्व करायला मला जवळजवळ एक तास लागलेला आहे, कारण मी सर्व कुंड्या खाली घेतलेल्या आहेत आणि झाडंसुद्धा साफ केलेले आहेत, वाळलेले पानं वगैरे काढून टाकलेले आहेत आणि बाल्कनी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही पूर्ण मेहनत करायला मला जवळजवळ एक तास लागलेला आहे आणि फायनली रिझल्ट पाहू शकता. तर माझी पूर्ण बाल्कनी क्लीन क्लीन होईपर्यंत लक्ष्मी खाली गेली होती. तर लक्ष्मी खेळत आहे तोपर्यंत मी इकडे वर छतावर आलेली आहे, कारण छतावर आपल्याला जे वर्षभर लागण्यासाठी गहू आहेत ते गहू वाळत ठेवायचे आहेत. तर दोन ते तीन दिवस आपल्याला कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे आहेत, कारण ते वर्षभर व्यवस्थित टिकतात, किडा वगैरे लागत नाही. तर इथे मी पूर्ण वाळवून घेणार आहे. तर त्या अगोदर एक मी बेडशीट घेतलेलं आहे, जे मी धान्य वाळवण्यासाठीच वापरते. तर या पद्धतीने पूर्ण गहू आपल्याला ह्या बेडशीटवर पातळ असे वाळवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता पूर्ण इथे जवळजवळ पाच पोते गहू होते, तर पाचीला पाची मी या पद्धतीने वाळवत ठेवलेले आहेत, पाहू शकता.
आणि यावर्षीचे गहू पाहू शकता किती छान आलेले आहेत. बिलकुल याच्यामध्ये कचरा वगैरे बिलकुल नाही. जर कचरा वगैरे असता तर ते आपल्याला निसून वाळवत ठेवावं लागलं असता, कारण यावर्षीचे गहू हे पूर्ण पॅकिंगचेच आहेत. कारण घरचे गहू खूप घाण होते म्हणून घरचे विकून आम्ही पॅकिंगचेच गहू घेतलेले आहेत. तर सर्व गहू इथे मी वाळत टाकलेले आहेत. तर बाल्कनी क्लीन झाल्यानंतर मी लगेचच इकडं स्वयंपाकाला घेतलं होतं. दूधसुद्धा तापून ठेवलेलं आहे आणि स्वयंपाकामध्ये मी इथे पालकाची भाजी बनवलेली आहे आणि कणिक मळून ठेवलेली आहे आणि एक्स्ट्राचे भांडे इथे मी बेसिंगलाच टाकलेले आहेत. तर लवकरात लवकर मी स्वयंपाक करून घेते. तर इथे पाहू शकता जेवण वगैरे, भांडे, कपडे, फरशा वगैरे वगैरे पूर्ण काम झाल्यानंतर इथे मी कपडे प्रेस करायला घेतलेले आहेत. तर टी व्ही पाहत पाहत इथे मी कपडे प्रेस करणार आहे. तर आठ दिवसातून मी एकदाच कपडे प्रेस करते. तर दर सोमवारी मी पूर्ण आठवड्याचे कपडे प्रेस करून घेत असते, पण आता सध्या सुट्ट्या असल्यामुळे आज गुरुवार आहे आणि मला कपडे प्रेस करण्यासाठी खूप वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे कपडे पण बरेच पडलेले आहेत. तर आता मी सर्व प्रेस करून घेणार आहे. तर मी लक्ष्मीला झोपी घातलेला आहे, कारण प्रेस करताना लक्ष्मी मध्ये मध्ये करते आणि प्रेस गरम असल्यामुळे मला नको वाटते, त्याच्यामुळे लक्ष्मी झोपली की मी प्रेस करायचं जर नसेल तर व्हिडिओचे कामं वगैरे करते किंवा मशीनवर बसते. पण आज मला प्रेस करायची होती म्हणून मी व्हिडिओचे कामं थोडे बाजूला ठेवलेले आहेत आणि आता मी सर्व श शर्ट प्रेस करून घेणार आहे. तर सर्वात अगोदर कॉलर प्रेस करायची आणि नंतर बाह्या, दोन्ही बाह्या व्यवस्थित प्रेस करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर पाठीचा भाग आणि त्याच्याबरोबरचे दोन भाग टाकून लगेच घडी घालायची, म्हणजे आपली प्रेस देखील लवकर होते. स्टेप बाय स्टेप केलं तर जास्त वेळसुद्धा लागत नाही प्रेस करण्यासाठी आणि लाईट बिलसुद्धा जास्त लागत नाही. तर मी याच पद्धतीने सर्व ड्रेस प्रेस करून घेणार आहे आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी पूर्ण शर्ट शर्ट प्रेस केलेले आहेत आणि पॅन्टी दोन तीन राहिलेल्या आहेत, त्या पॅन्टी मी नंतर करणार आहे. तर इथे पाहू शकता जवळजवळ सहा ते सात शर्ट मी केलेले आहेत आणि आणखीन एक शर्ट माझं प्रेस करायचं राहिलेलं आहे, ते सुद्धा मी लगेच इथं करून घेणार आहे.
तर इथे पाहू शकता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात सात शर्ट मी जवळजवळ अर्ध्या तासामध्येच कंप्लीट केलेले आहेत आणि आता हे शेवटचं शर्ट राहिलेलं आहे आणि हे शर्ट झाल्यानंतर मी पॅन्टची प्रेस करून घेणार आहे. तर प्रेस कंप्लीट झाल्यानंतर मला व्हिडिओ बनवायला घ्यायचे आहेत, कारण मी दोन तीन दिवस झालं उलनच्या चॅनलवर अजिबात व्हिडिओ बनवलेला नाही. जे अगोदर बनवून ठेवले होते तेच दोन दिवस मी अपलोड केले आणि आता मला उद्याच्यासाठी आज व्हिडिओ बनवायचाच आहे. तर इथे पाहू शकता प्रेस झाल्यानंतर जे आपण सकाळी गहूवरती वाळत टाकले होते त्याचे पोते इथे मी घेतलेले आहेत आणि याच्यापासून मी एक चवाळे शिवणार आहे. तर सर्वात अगोदर काय करायचं आहे आपल्याला, जे त्याची खालची साईड आहे ती पूर्ण कट करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही उकळूनसुद्धा घेऊ शकता, पण उकळायला बराच वेळ जातो आणि एवढा वेळ आपल्याकडे नाही, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. थोडंसंच आपलं वेस्ट जाईल पण लवकर होते. कधी कधी आपल्याला वेळेची बचत करण्यासाठी असे निर्णय घ्यावेच लागतात. तर खालची साईड कट केल्यानंतर कोणत्याही एका साईडने आपल्याला या पद्धतीने कट करायचं आणि ही थैली पूर्ण खोलून घ्यायची. अशाच पद्धतीने आपल्याला चारही थैल्या कट करून घ्यायच्या आहेत. थैल्या किंवा तुम्ही याला पोतेसुद्धा म्हणू शकता. तर कट झाल्यानंतर या पद्धतीने आपल्याला एकावर एक ठेवायचं आहे. खालची साईड आपल्याला उलटी ठेवायची आहे, सॉरी सोयशी ठेवायची आहे आणि वरची साईड उलटी ठेवायची आहे. आणि पूर्ण एक साईड शिलाई मारल्यानंतर इथे पाहू शकता या पद्धतीने ठेवायचं आहे. आणि हे मी दुसरं घेतलेलं आहे. सर्वात अगोदर दोन दोन थैल्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत आणि नंतर त्या दोन्हीला एकत्र जोडायचं आहे. तर मी अगोदर दोन दोन जोडून घेतलेले आहेत आणि आता मी ह्या दोन्हीला एकत्र जोडत आहे. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्येच माझं हे पूर्ण शिवून झालेलं आहे. आणि ह्या चारही थैल्या जोडल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक वेळेस सर्व बाजूंनी गोट केल्यासारखं आपल्याला अशी पट्टी दुमटून घ्यायची आहे. जसे आपण ब्लाऊजला ड्रेसला वगैरे पट्टी दुमडतो तशी दुमटून घ्यायची आहे, कारण जे थैलीचे धागे वगैरे निघणार नाहीत, यामुळे आपल्याला हे पूर्ण दुमटून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा मी व्लॉग इथेच एंड करणार आहे. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला, जर तुम्हाला एकही गोष्ट कामाची वाटली असेल तर नक्की व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन.